बसचे चाक अंगावरून गेल्याने भांडेगाव येथील इसमाचा मृत्यू. दारव्हा बसस्थानकातील घटना. आज मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्टला सकाळी आठ वाजताच्या सुमारास दारव्हा बसस्थानक परिसरात घडलेल्या एका भीषण अपघातात भांडेगाव येथील रहिवासी दादाराव सोमाजी वानखडे वय वर्ष सत्तर यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे भांडेगावसह दारव्हा परिसरात शोककळा पसरलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दा दादाराव वानखडे हे काही कामानिमित्त भांडेगाववरून दारव्हा बसस्थानकात आले होते. त्याचवेळी तेलगाववरून दारव्हा आगाराकडे येणारी राज्य परिवहन महामंडळाची बस क्रमांक एम एच चाळीस वाय अठ्ठावन्न अकरा बसस्थानकात येत होती. मात्र दुर्दैवाने वानखडे हे बसच्या मागच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की मृतकाचे हृदय शरीराबाहेर पडले होते. विशेष म्हणजे काही वर्षांपूर्वी मृतकाचा मुलगा देखील भांडेगाव येथे बसच्या अपघातात जागीच ठार झाला होता. दादाराव वानखडे यांच्या अपघाती निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वानखडे यांच्या मागे पत्नी, तीन मुली, नातवंडे असा आप्तपरिवार आहे.